आपण सगळे महाराष्ट्रीयन आहोत आणि आपली सर्वांची मातृभाषा ही मराठी आहे. पण मराठी आपली राजभाषा सुद्धा आहे. राजभाषा म्हणजे काय बघा, महाराष्ट्र राजभाषा अधिनियम 1964 नुसार 26 जानेवारी 1965 पासून मराठीला महाराष्ट्राची राजभाषा असं घोषित करण्यात आलं. पण आता त्यापेक्षाही उच्च दर्जा आपल्या मराठीला प्राप्त झाला आहे. 2024 मध्ये मराठीला अभिजात भाषा हा दर्जा केंद्राद्वारे देण्यात गेलेला आहे. तर अभिजात भाषा म्हणजे नेमकी काय असते आणि कोणकोणत्या भाषांना हा दर्जा आजपर्यंत देण्यात आलाय ते आज आपण पाहूया. आणि हा टॉपिक खूप इम्पॉर्टंट आहे, कारण महाराष्ट्राच्या मातृभाषेला अभिजात भाषा हा दर्जा मिळतोय ही बाब खूप महत्त्वाची आहे आणि यावर तुम्हाला MCQ विचारला जाऊ शकतो चालू घडामोडींमध्ये. तर सगळ्यात पहिले आपण बघून घेऊया की हे जो दर्जा आहे तो कोण देतं. तर हा दर्जा केंद्र शासनाद्वारे दिला जातो आणि त्यासाठी हे दर्जा देण्याचे अधिकार कोणत्या एका विशिष्ट समितीला आहे, तर केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय, त्याला हे अधिकार केंद्र शासनाने दिले. म्हणजे केंद्रीय सांस्कृतिक मंत्रालय शिफारस करतं आणि ठरवतं की कोणत्या भाषेला अभिजात भाषा हा दर्जा देण्यात हवा. आधी तुम्हाला एक समिती स्थापन करावी लागते आणि ती समिती डिसाईड करते. तर ही समिती मराठी भाषेसाठी कधी स्थापन करण्यात आली होती, तर समिती स्थापन करण्यात आली होती 10 जानेवारी 2012 रोजी आणि प्रस्ताव मांडण्यात आला होता महाराष्ट्र सरकारद्वारे 2013, म्हणजे जवळजवळ 10 ते 12 वर्षापूर्वी हा प्रस्ताव मांडण्यात आला होता महाराष्ट्र सरकारद्वारे. आणि हे नाव खूप इम्पॉर्टंट आहे, प्राध्यापक रंगनाथ पठारे यांच्या अध्यक्षतेखाली ही समिती स्थापण्यात आली होती. समितीचं नावच आहे प्राध्यापक रंगनाथ पठारे समिती. तर बघा, 3 ऑक्टोबर 2024 रोजी मराठी अभिजात भाषा दिवस म्हणून घोषित करण्यात आला आणि ह्याच दिवशी मराठीला अभिजात भाषा हा दर्जा देण्यात आला. म्हणजे आताच मागच्या 2-3 महिन्यापूर्वी मराठीला हा अभिजात भाषा दर्जा देण्यात आलेला आहे. आणि भाषेला आता इंडियामध्ये एवढ्या वेगवेगळ्या भाषा बोलल्या जातात, असंख्य भाषा आहेत, तर त्यातल्या ह्या मोजक्या भाषांनाच हा दर्जा का दिला गेलेला आहे त्याची कारणं जाणून घ्या आणि काय पात्रता ठरते भाषेची अभिजात भाषा होण्यासाठी. सगळ्यात आधी तर भाषेला ऐतिहासिक पुरातनता हवी, नंतर भाषेमध्ये वेगळेपणा हवा, सांस्कृतिक वारसा हवा, साहित्यिक परंपरा हवी. आता बघा, ऐतिहासिक पुरातनता म्हणजे 1,500 ते 2,000 वर्ष इतका कागदोपत्री त्या भाषेचा इतिहास हवा. नंतर वेगळेपणा म्हणजे त्या भाषेमध्ये युनिकनेस हवी, असं नाही की दुसऱ्या भाषांमधनं साहित्य तुम्ही कॉपी करताय असं नाही. सांस्कृतिक वारसा हवा म्हणजे तिचा प्राचीन साहित्य अवेलेबल पाहिजे, म्हणजे खूप जुनं साहित्य प्राचीन अवेलेबल पाहिजे त्या भाषेमध्ये. साहित्यिक परंपरा हवी म्हणजे मूळ साहित्य हवे. जसं ज्ञानेश्वरांनी खूप मोठं योगदान दिलंय मराठी भाषेच्या साहित्यिक परंपरेमध्ये आणि ते साहित्यिक परंपरा ते एक मूळ साहित्य आहे, म्हणजे दुसऱ्या भाषेमधून ट्रान्सलेट केलेलं असं साहित्य नाही, ते त्यांनी मूळतःच मराठीमध्येच ते निर्माण केलेलं आहे. तर ह्या निकषांवर ठरवले जाते अभिजात भाषा आहे की नाही.
आधी कोणत्या भाषा अभिजात भाषा होत्या आणि 2024मध्ये टोटल 5 भाषा ज्या आहेत त्या ॲड करण्यात आल्या आहेत केंद्र शासनाद्वारे. तर बघा, जुन्या भाषा कोणत्या होत्या अभिजात? तर तमिळ होती, तेलुगू होती, कन्नड होती, मल्याळम. ह्या साऊथच्या 4 भाषा आहेत, तमिळ, तेलुगू, कन्नड, मल्याळम. आणि संस्कृत तर तुम्हाला माहिती आहे भारताची सगळ्यात काय बोलतात, खूप जुनी भाषा आहे, म्हणून तिला तर अभिजात भाषा दर्जा असणारच आहे. तिथे तुम्हाला कन्फ्युजन व्हायला नको. आणि ओडिया हे नाव तुम्ही लक्षात ठेवा की ओडिया सुद्धा अभिजात भाषा आहे. तर अशा 1, 2, 3, 4, 5, 6 भाषा आधीच ऑलरेडी होत्या. नंतर ह्या 2024 मध्ये आपली मराठी एक अभिजात भाषा म्हणून ॲड झाली, नंतर पाली भाषा ॲड झाली, प्राकृत एक ॲड झाली, आसामी आणि बंगाली ह्या अजून 5 भाषा ॲड झाल्या. आणि आता टोटल 11 अभिजात भाषा अस्तित्वात आहेत भारतामध्ये. तर ह्या सगळ्या माहितीचा तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा आणि ही सगळी माहिती तुम्ही लक्षात ठेवा. याच्यावर प्रश्न विचारण्याची खूप दाट शक्यता आहे.